कोल्हापूर शहराच्या हद्दवाढी संदर्भात आज मुंबईत बैठक होणार आहे. राज्य सरकारने हद्दवाढ करण्याचा घाट घातल्यास आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीवरती वीस गावं बहिष्कार टाकतील असा इशारा हद्दवाढ विरोधी कृती समितीने दिलाय. तसंच आज वीस गावातील नागरिक बंद पाळून सरकारला आपलं म्हणणं ऐकण्यास भाग पाडणार आहेत. त्यामुळे आज मुंबईत होणाऱ्या बैठकीत कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीबाबत कोणता निर्णय होतो याकडे गावकऱ्यांचं लक्ष लागलंय. कोल्हापूर महापालिकेने हद्दवाढीसाठी सहा वेळा प्रस्ताव शासनाला पाठवलेत, परंतु राजकीय विरोधामुळे अजूनही ते मंजूर झालेले नाहीत. मात्र कदाचित याबद्दल आज महत्त्वाचा निर्णय होऊ शकतो.
असा एक आमचा निर्णय आता आजच सकाळी झाला आहे की या ठिकाणी जर काय हद्दवाढ करायचा त्यांचा घात घातलाच तर या ठिकाणी जिल्हा परिषदचे निवडणुका असतील किंवा महापालिकेच्या निवडणुका असतील तर शंभर टक्के वीसच्या वीस गावं आमचे मतदानावर बहिष्कार टाकतील. दुसरी गोष्ट, आणि आजचा तातडीचा एक निर्णय आहे की वीसच्या वीस गावं आमची की शंभर टक्के ही बंद असणार आहेत.
दरम्यान कोल्हापूर शहरातील नागरिकांना हद्दवाढ नको, केवळ कृती समितीलाही हद्दवाढ हवी आहे. यामध्ये आर्थिक गणित असल्याचा आरोप सुद्धा हद्दवाढीला विरोध असलेल्या ग्रामस्थांनी केलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी vijay kesarkar यांनी.
हा निर्णय जर होत असेल, होणार नाही शंभर टक्के, जर झालाच तर या वीस गावामध्ये शंभर टक्के ज्या ज्या निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा महापालिकेच्या असतील यामध्ये शंभर टक्के सर्वपक्षीय बहिष्कार मतदानावर टाकला जाईल.
आज तुम्ही मेन रोडनं आमच्या आला, किती रस्ते चकाचक आहेत आणि कचरा उठाव होतो, पाणी सुद्धा येतं आणि शहरातली दैना तुम्ही परवा पाऊ एक दोन पाऊस झाले म्हणजे अजून पावसाळा चालू व्हायच्या अगोदर पाऊस झाल्यानंतर संपूर्ण रस्त्यावरती पाणी होतं. म्हणजे ही जे काय पालकमंत्र्यांचं चालू आहे किंवा जे काय ज्यांना ज्यांची गावं जात नाहीत अशांचा जो घाट घालायचा चालू आहे त्यांनी पहिला ह्या भागामध्ये यायला पाहिजे. आणि आज जे बघितलंय तुम्ही हे जनतेनं संपूर्ण वीस गावच्या जनतेनं बंद पाळलेला आहे.
एखाद्या माजी पालकमंत्र्याच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या हट्टासाठी किंवा कृती समितीच्या हट्टासाठी जर अशा पद्धतीनं लोकांना विश्वासात न घेता किंवा किंबहुना या दक्षिण आणि करवीरच्या लोकप्रतिनिधींना न विश्वासात घेता जर अशा पद्धतीनं तुम्ही लोकांच्यावर अन्याय जर करत असाल तर शंभर टक्के चुकीचं आहे.
असं का तुम्ही आमच्यावर हद्दवाढ लादालाय? असं काय तर तुम्ही कामं करा की आम्ही स्वतःहून तुमच्यासाठी येण्यासाठी प्रयत्न करू की आमची लाईन लागा पाहिजे की आमचं गाव घ्या, आमचं गाव घ्या. वीस गावातलं एक सुद्धा गाव किंवा एक ग्रामीण भागात एक सुद्धा कोण व्यक्ती म्हणत नाही की आम्ही तुमच्यात येतो. उलट शहरातले नागरिक असे म्हणतात की तुम्ही आमच्यात येऊ नकोसा.